आदिवासी समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्या साक्री तालुक्यातील रमेश सरक याच्यावर गुन्हा दाखल करा, अशी मागणी भारतीय आदिवासी पार्टीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सरक यांच्यावर गुन्हा दाखल न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आलाय.
दिनांक एक जुलै रोजी यूट्यूब चॅनलवरती प्रसिद्ध झालेल्या एका न्यूज बाईटमध्ये महिरचे राहणारे श्री रमेश सरक यांनी आदिवासींच्या भावना दुखावतील असे वक्तव्य केलेले आहे आणि ते वक्तव्य म्हणजे असे की साक्री तालुक्यातील संपूर्ण आदिवासी समाज हा चोवीस तास झाडे तोडत आहे व पैशांसाठी खोटे गुन्हे दाखल करत आहे. तर या ठिकाणी आम्हा सर्व आदिवासी भावना बांधवांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि त्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे एक निवेदन दिलं आहे की आदिवासींबद्दल चुकीचे आणि अपमानास्पद वक्तव्य करणारे बी जे पीचे रमेश सरक यांच्यावरती अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि जर तसं झाले नाही तर आम्ही संपूर्ण आदिवासी समाज लोकशाही मार्गाने आंदोलनात्मक पवित्रा घेणार आहोत.
याप्रसंगी प्रल्हाद पवार, आबा अहिरे, वल्लभ मालचे, किशोर गायकवाड, महेंद्र माळी यांच्यासह भारतीय आदिवासी पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.